शनिवारी झालेल्या अवकाळी पावसामुळे वडदगाव येथील रहिवासी माजिद पठाण यांचे राहत्या घराची भिंत कोसळली. त्याचप्रमाणे या अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचेही बरेच नुकसान झाले आहे. यामुळे काही भागातील वीज पुरवठाही खंडित करण्यात आला होता. वाळूज महानगर परिसरात शनिवारी झालेल्या तुफान वारा, गारपीट आणि अवकाळी पावसाने अनेकांची तारांबळ उडाली. वळदगाव येथील रहिवासी मजीद अनवर खान पठाण यांचे राहते घर कोसळले. या घटनेत त्यांचा मुलगा रहीम पठाण, मुलगी अमृत पठाण आणि भाऊ अहमद पठाण हे जखमी झाले आहे. जखमींवर त्वरित उपचार केले असून या घटनेत पठाण यांच्या घराची भिंत कोसळून 3.5 लाख रुपयांचे नुकसान झाले आहे.
शनिवारी रात्री 7:15-8च्या टायमाला वारा वादळी पावसामुळं माझं घर कोसळलं आणि माझे 3-4 लेकरं आणि मी स्वतः जखमी व्हायले.
माझं घर कोसळलं.
आता माझं नुकसान जे झालं ते आता मी बेघर आहे सध्याला. 3-3.5 लाखाचं जे नुकसान झालं तर हे 4 जे ग्रामपंचायत सदस्य ते असतील त्यांनी तलाठी किंवा सरपंच असतील ते
त्यांना काही सहकार्य.
घराचा पंचनामा ते सहकार्य करावं.
हं.
मेरे घर में 4-5 बच्चे हैं मेरे, जो मेरी नुकसान हुई बहुत, वो टीना बीना गिर गए सब हवा से, पानी से। 3-3.5 लाख रुपए नुकसान होगा। तो मैं इनको सबको वो ग्राम पंचायत में उनको बोलती कि उनकी मेरी थोड़ी मदद करो हमारी, बस हम बेघर है होगा।
इसको हटाओ उधर.
और 2-3 बच्चे जख्मी हैं मेरे, और मेरे शौहर को भी बहुत लगा, और मेरा भी थोड़ा सा मेरे सर को भी लगा, एक लड़की को लगा, और टीना बीना सब गिर गए। बस क्या 3-3.5 लाख रुपए जो भी नुकसान हुआ तो इसकी भरने की वो करो तुम कोशिश दो हमको।
रहिवासी कैलास चुंगडे, माजी सरपंच वळदगाव तथा सध्या सरपंच आहेत. आमच्या वळदगाव येथे आसमानी संकटामुळे अनवर खा सवैका पठाण यांच्या घरावर <clears throat> वादळी वाऱ्यामुळं भिंती पडल्या आणि त्यांचे जवळजवळ 3-3.5 लाखाचे नुकसान झालेले आहे. त्यांची मुलगा, सून, नातवं असे 7-8 जण जखमी झालेले. त्यांना दवाखान्यात ॲडमिट केलेलं होतं आणि प्रथम उपचार करून काहींना घरी आणलं आणि काही दवाखान्यातच आहेत. आणि या नैसर्गिक आपत्तीमुळं समाज आमच्या ग्रामपंचायततर्फे आणि तलाट्याला त्यांच्या <clears throat> घराचा पंचनामा करण्यासाठी बोलवलं आहे. तसंच मी सातारा पोलीस स्टेशनला या घटनेची माहिती दिलेली आहे. त्यांच्या घरावरचे पत्र आणि बरेचसे त्यांचे फॅन वगैरे संसार उपयोगी वस्तू अशा नष्ट झालेल्या आहेत, ते सर्व पाण्यात नष्ट झालेले आहे.
पंढरपुरातील सरामपुरे नगर आणि सिडकोत विजेच्या तारा तुटल्याने या भागातील वीज पुरवठा खंडित झाला होता, तर काही ठिकाणी महावितरणाकडून वीज पुरवठा सुरळीत करण्यात आला होता.
इथं कालपासून ती वीज वारं वादनामुळे व तार तुटल्यामुळे ते झाल्यामुळे एक MSCBच्या लोकांनी येऊन तर तुरळीत की नाही लाईट जोडावी, तार फिर हे करावे संबंधित, अशी मी विनंती करतो.
या अवकाळी पाऊस, वादळ आणि गारपीटमुळे वळदगाव, पाटोदा, गंगापूर, नेहरी, तिसगाव, करोडी, साजापूर, आसेगाव, आंबेगाव, जोगेश्वरी, रांजणगाव, शेणपुंजी आदी भागातील शेतकऱ्यांचे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. काढणीला आलेला गहू वाऱ्याने झोपला असून गारपीट आणि पावसामुळे तो काळा पडला आहे. याचबरोबर आंबा, चिक्कू, डाळिंब आदी फळबागांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या भागात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची पिकांची पाहणी, पंचनामे करण्याची मागणी रामचंद्र मातकर, परिगाबाई मातकर, जीवराज घुले, गणेश पुजारी, जयवंत मातकर, अण्णासाहेब घुले यांनी केली आहे.
माझ्या पिकाचे नुकसान झालेले आहे. अगोदरसुद्धा मला कपाशीचं नुकसान झालं, 2 ते 2.5 क्विंटलच एक एकरामध्ये कापूस झाला आणि 30-35 हजार रुपये माझा खर्च झाला होता, खत वगैरे हे ते करून. आता सुद्धा माझ्या गव्हाचं टोटल लॉस झालेला आहे, गहू पूर्ण झोपलेला आहे. गव्हर्नमेंटने यावं, पाणी करावी, हां, ह्या गव्हाचं नुकसान भरून द्यावं. ते आंब्याच्या झाड कैऱ्या पाडल्या त्याची नुकसान भरपाई भेटावी, चक्कूचे माल खाली पडला त्याची नुकसान भरपाई भेटावी. सरकारने काहीतरी शेतकऱ्याला मदत करावी ही अपेक्षा माझी सरकारला आहे आणि अधिकारी लोकांनी येऊन पाहणी करावी. त्यामुळे जो जनतेचं नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे, त्याच्यासाठी काहीतरी शेतकऱ्यांना पाठिंबा द्यावा, त्यांची काहीतरी नुकसान भरपाईची पाहणी करून जावी आणि त्यांचा निधी पुरवठा करावा. पहिलाही लोकांचा जो निधी पाठवला सरकारने तोही टायमावर मिळाला नाही. अशा वारंवार समस्या येत आहे आणि 3-4 दिवसापासून लगातार पाऊस येतोय, त्याच्यामुळे गारपीट होते आणि नुकसान होतं आहे. आजही आभाळ आलेलं आहे, आजसुद्धा पाऊस येणे शक्यता आहे आणि पाऊस पडू शकतोय. त्याच्यामध्ये आज आज असेल नसेल अर्धा एक क्विंटल जो गहू होईल तो सुद्धा होणार नाही आहे. हां, तरी सरकारने मला सहकार्य करावे.
वळदगाव शिवारात आमचं शेती आहे, त्याच्यामध्ये चक्कूचा बाग होता. चक्कूच्या बागामध्ये सारे फळ गळून गेले, आंब्याचे फळं गळले, गव्हाची नुकसान झाली. एवढी आमची विनंती करून शासनाने भरपाई करून द्यावी.
रात्रीच्या पावसामुळे इतकं मोठं हानी झाली की ती कधी न भरून निघणारी आहे. आणि तुम्ही आता पाहतच असाल की पाठीमागं गव्हाचं पीक असं एकदम आडवं पडलेलं आहे. रात्री गाराचा जोराचा मोठा पाऊस झाला आणि विजाच्या कडकडासह विजा काही बरंचसं नुकसान झालं. शेतीचं तर झालं झालं, फळबागाचे भरपूर झालेलं आहे आणि कांदे वगैरे हे सगळे फार झोपलेले आहे. असं कधी म्हणजे आपल्या 25 वर्षामध्ये झालं नाही, आता ह्या वर्षी झालं असं.